बापरे, साडेदहा फूट अंतर असलेला तूर प्लॉट जेमतेम भरण्याच्या अवस्थेत. नमस्कार मित्रांनो, unknown farmer one nine six nine one या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे सिंगल ओळ आणि त्याचे जर खाली बघितले तर आपली जी लागवड आहे दोन दोन एक एक दोन दोन एक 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 बियाणं. आणि एकंदरीत आपण सुरुवातीला कशी लागवड केली होती, काय केली होती, सगळं सविस्तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तरी थोडंसं शॉर्टकटमध्ये आपण सांगण्याचा प्रयत्न करू. आता जर बघितलं तर इथं बघा तुम्ही की जेमतेम हे अंतर भरण्याच्या अवस्थेत आहे. कुठं एक फूट दोन फूट एवढंच अंतर बाकी आहे. आता याची जशी लागवड केली होती तर शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगतो की याची लागवड आपण बारा जूनला केली होती ड्रिपच्या माध्यमातून. त्यानंतर आठ दिवसांना आपण एन पी के एकोणीस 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 हे खत याला सोडलं होतं, एकरी एक किलो. त्यानंतर जेव्हा हे सोयाबीन तूर पीक तीस दिवसात झालं तर तिथं बघा शेंडे खुडणी केली होती पहिली. त्यानंतर परत पंधरा दिवसांना वरती शेंडे खुडणी, वरती तुम्हाला दिसते की तिथं ब्रांचिंग झालेली आहे, तिथं शेंडे खुडणी. आणि त्यानंतर सोयाबीनसोबत याची वाढ झाली एकंदरीत. आता इथं बघा अंतर जर बघितलं तर दोन ओळीतील अंतर आहे साडेदहा फूट आणि सध्या परिस्थितीमध्येच इथं भरण्याच्या अवस्थेत आहे. म्हणजे इथं काही दिवसामध्ये ते भरेल, कुठं कुठं राहील, परंतु सत्तर टक्के ते अंतर भरत आहे. इकडे सुद्धा तुम्ही बघू शकता की बऱ्याच ठिकाणी ते अंतर भरण्याच्या अवस्थेत आहे. आता एकंदरीत हे झालं, लागवड कशी केली, काय केली. एकरी जे बियाणं आपल्याला लागलं तर एकच किलो लागलं. त्यानंतर आपल्याला पाणी देण्याचं कामच नाही पडलं, कारण वरूनच पाणी सतत चालू होतं. आता यामध्ये अजून आपण काय काय केलं ह्या गोष्टी झाल्या. त्यानंतर आपण याला मधात युरिया सोडला होता एक, हे तूर पीक दोन एक महिन्याचं झाल्यानंतर, कारण मधात जास्त गॅप सुटला होता पाण्याचा. युरिया सोडलं, नंतर ड्रिपच्या माध्यमातून थोडंसं एक ते दोन तास पाणी दिलं होतं. परत त्याची चांगली ग्रोथ झाली. परत मग सतत पाऊस आणि सोयाबीन काढणी होई व्हायच्या थोडंसं आधी आपण याला मिश्र खत एक दिलं होतं. ते आपण म्हटलं तर ड्रिपच्या माध्यमातून सोडलं होतं. त्या झालं. त्यानंतर जेव्हा सोयाबीन आपण काढणी केली त्यानंतर आपण पंधरा किलो एकरी युरिया याच्यामध्ये टाकला होता. आणि त्यानंतर आता जेमतेम पंधरा ते वीस दिवस झाले, म्हणजे जे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आपल्याला घडवून आणायची होती ती झाली होती. त्यानंतर आत्ताची जी परिस्थिती आहे, म्हणजे आजची जर म्हटलं तर एक चार पाच नोव्हेंबर, तर आजच्या अवस्थेमध्ये जर ब बघितलं तर तूर पीक जेमतेम भरण्याच्या अवस्थेत आहे. म्हणजे कुठं कुठं तर भरत आहे, अंतर एकदम जवळ झालेलं आहे. इथं बघा, इथं फूटभर दोन फूटच अंतर राहिलेलं आहे आणि कुठं कुठं थोडीशी जागा जास्त आहे. व्हिडिओचं टायटल आहे की साडेतीन एकराचा जो आपला प्लॉट आहे त्याच्यात जे अंतर आहे ते भरण्याच्या अवस्थेत आहे.
आता मित्रांनो, पारंपरिक पद्धतीने आपण लागवड करायचो, सोयाबीनसोबत तुरीची लागवड करायचो ट्रॅक्टरच्याच माध्यमातून, परंतु यावर्षी आपण आगळावेगळा प्र प्रयोग करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये पहिली गोष्ट आपलं बियाणं वाचलं. आपल्याला लागायचं एकरी अडीच ते तीन किलो बियाणं, यावर्षी आपल्याला फक्त ना फक्त एकरी एक किलो बियाणं लागलं. आता जी अवस्था आहे ती फुलोरा अवस्था आहे. तुम्ही बघू शकता की जेमतेम साठ ते सत्तर पर्सेंट याला फुलधारणा झाली आहे, परंतु सतत पावसामुळे काय झालं की थोडीफार फुलगळ एक पाच ते दहा टक्के आपल्याला इथं पाहायला मिळते. तर ते फवारणीच्या माध्यमातून आपली कव्हर होईल. आता त्यानंतर काय केलं आपण ना, सोयाबीन काढून घेतल्यानंतर याच्यामध्ये फवारणी केली, साधी आणि सिंपल फवारणी, प्रोपेक्स सुपर प्लस कुठलं एक तुम्ही टॉनिक वापरू शकता. आता मी जे सुपर बियॉन तर तुमच्या भागात जर भे भेटत असेल तर तुम्ही ते वापरू शकता. असं साधं सिंपल एक टॉनिक याच्यामध्ये वापरलं आणि तुम्ही बघू शकता की त्या टॉनिकचाही चांगला एक काय म्हणता येईल आपल्याला फायदा झाला, कारण ही जी ब्रांचिंग आहे नंतरची तर ही त्याचीच ब्रांचिंग आपल्याला म्हणता येईल, कारण त्या टॉनिकच्यामुळे काय होते की आपल्या पिकाची मूळ पांढऱ्या मुळांची संख्या भरपूर वाढते, फुटवे भरपूर वाढतात. ते आपण केलं ना, आपण सांगितलंसुद्धा होतं की काय काय घ्या आता तुम्ही पुढे फवारणी घ्या. त्याच्या आधी जर तुमच्याकडे पाऊस पडून गेला असेल, कोरडवाहू तुमचं शेत असेल तर तुम्ही युरिया टाका, बिंदास टाका, कोणी काय म्हणत असेल तरीही टाका, कारण व्हेजिटेटिव्ह जेवढी ग्रोथ जास्त तेवढे म्हणजे पानं तुमच्या पिकाला जेवढे जास्त तेवढेच कणामध्ये त्याचं रूपांतर होईल. जेवढे कण जास्त तेवढे फुलं जास्त, जेवढे फुलं जास्त तेवढेच शेंगा जास्त, आणि जेवढ्या शेंगा जास्त तेवढंच उत्पन्न जास्त. आता एकंदरीत तुम्ही जर बघितलं तर खूप ऊन आहे, परंतु तरीही मी तुम्हाला जिथं चांगल्यापैकी आपली तूर सेट झालेली आहे, म्हणजे संपूर्ण क्षेत्रातच आपली झालेली आहे, परंतु अति जास्त तिथं दिसतंय तिथंसुद्धा तुम्हाला दाखवतो, आणि कुठं कुठं कमी आहे तिथं तु सुद्धा तुम्हाला दाखवतो. आता त्याचे काय कारणं झाले होते ते पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की सतत पाऊस, त्यामुळे उभी उभी वाढ, अशा एकंदरीत गोष्टी झाल्या होत्या. आता दुसऱ्या ओळीमध्ये आपण जाऊ. इथंसुद्धा तुम्ही बघू शकता की जेमतेम भरण्याच्या अवस्थेमध्ये अंतर आहे, आणि आपण एक साधारणतः अंतर किती ठेवावं तो सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण अति जास्त बी अंतर ठेवून ते अंतर तसंच राहतं आणि अति कमीही अंतर ठेवलं तर त्याची मशागत किंवा फवारणी किंवा सगळ्या गोष्टी होत नाही, ते सुद्धा आपण सांगितलेलं आहे. तर चांगल्या पद्धतीने आपल्या पिकाला सध्या अवस्थेत फुटवे, त्याचबरोबर फुलं आणि एक दोन चार पर्सेंट आपल्या पिकामध्ये शेंगांचं प्रमाण सुरू झालेलं आहे. ते बघा आता शेंगा बारीक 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 व्हायला सुरू झालेल्या आहेत. त्याला वाद्या म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटच्या माध्यमातून सांगा. अशा पद्धतीने आपला जो एकंदरीत साडेतीन एकराचा प्लॉट आहे तो पूर्णपणे भरण्याच्या